नागपूर येथील शपथविधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा ओबीसी चेहरा असलेले सिनियर नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात डावलल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे येवल्यातील पदाधिकारी तथा भुजबळ समर्थक चांगलेच आक्रमक झाले असून संपर्क कार्यालय येवला या ठिकाणी भुजबळ साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत जर भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही तर येवल्यातील सर्व पाचशे पदाधिकारी राजीनामा देणार असल्याची घोषणा पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
काल ह्या अ, नागपूर येथे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्या विस्तारामध्ये ज्येष्ठ नेते, या राज्याचे ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय भुजबळ साहेब यांचा त्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला नाही. आमच्या सगळ्या मतदारवासियांना, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याला एक अपेक्षा होती का भुजबळ साहेबांचा या मंत्रिमंडळामध्ये समावेश काय, कारण गेली पाच टर्मपासून ह्या तालुक्यात भुजबळ साहेब हे आमदार म्हणून निवडून आलेले आणि ह्या राज्यात अनेक मंत्रिपदं भूषवलेले असे सिनियर नेते पक्षामध्ये, परंतु त्यांना काल डावलण्यात आलं. याचं कारण आम्हाला समजू शकलं नाही. आमच्या आदरणीय अजितदादांना विनंती का साहेबांना जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा आणि लवकरात लवकर हा झालेला अन्याय दूर करावा, अन्यथा आम्हाला पक्ष म्हणून, पक्षाचे अध्यक्ष, संघटन म्हणून वेगळा निर्णय घेण्याची वेळ येऊन देऊ नये, एवढीच विनंती पक्षाला करतो.
आज आम्ही भुजबळ साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो अजितदादांना विनंती करतो की आज आम्ही सर्व युवक असू व शहरातले पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, आज आम्ही पाचशे जण जाऊन जिल्हा अध्यक्षांना भेटून त्यांना विचारणार आहे की काय ह्यो अन्याय दूर होणार आहे का नाही, नाही तर आज आम्ही राजीनामे देण्यास तयार आहे लगेच.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.